हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळे? तर मजेत ना? तर मी आज तुम्हाला झटपट अशी होणारी तांदळाची खीर करून दाखवणार. त्यासाठी 2 चमचे तांदूळ घेतले होते, ते थोडंसं तुपामध्ये चांगलं भाजून घेणार आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट घेतले, ते पण तुपामध्ये थोडंसं भाजून घ्यायचे. त्यासाठी तांदळाच्या खीरसाठी जास्त तूप लागायची गरज नाही आहे, एक चमचाभर तूप पुरेसं आहे. त्याच्यामध्ये चांगली एक पातेलं भरून खीर होतं. तर तूप चांगलं पातेल्यामध्ये रगळून घ्यायचं. तूप चांगलं पातेल्यामध्ये रगळल्यानंतर जे काही ड्रायफ्रूट घेतलेले, काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत, ते थोडेसे बारीक चिरून घेतलेले आहेत. ते तुपामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत, थोडेसे गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतात असं. तर हे बघू शकता, एकदा तूप चांगलं गरम झालं की गॅसचा फ्लेम कमी करून घ्यायचं, नाही तर सगळे ड्रायफ्रूट करपण्याचे चान्सेस असतात. तर हे बघू शकता, अगदी ड्रायफ्रूट 2 मिनटामध्ये तुपामध्ये फ्राय करून झालेले आहे. आता मी ते एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच्यानंतर त्याच पात्याला तूप राहिलेलं आहे अजून, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. 2 चमचे हे कोलमचे तांदूळ आहेत, त्याच्या कापडाने पुसून घेतलेले आहेत. मी धुवायचे नाही आहे, कापडाने पुसून घ्यायचे, कारण त्याला दुकानात आपण बाहेर आणतो जे काही केमिकल पावडर वगैरे लावले असतात, त्यामुळे थोडंसं कापडाने पुसून घ्यायचं, ओल्या कापडाने. आणि ते पण थोडंसं तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचे. कुठवर व्हायचे की जोपर्यंत तांदूळ कुरकुर नाही होणार आहे तोपर्यंत तांदूळ फुगून डबल होतात, त्यावेळेस ते काढून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता चांगले तांदूळ कुरकुर झालेले आहेत. वाटलं तर एक दाणा तुम्ही खाऊन बघू शकता. चांगले कुरकुर लागल्यावर काढून घ्यायचे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आता मला मिक्सर लावायचं होतं तांदळासाठी, वेलची पावडरसाठी, पण लाईट गेली होती, त्यामुळे मी ते खलबत्त्यामध्येच बारीक करून घेते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, खलबत्ते घेतले, खलबत्त्यामध्ये थोडंसं पहिला सर्वात प्रथम वेलची पावडर, वेलची बारीक करून घेतलेली आहे. आणि साईडला एक पातेलं ठेवलेलं आहे. एका पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध घेतले. अर्धा लिटर दूधच्या निम्मं थोडंसं दूध पातेल्यामध्ये टाकलेलं आहे. अजून दूध बाजूला एक म्हणजे अर्धा लिटरमध्ये 1 वाटी दूध मी टाकलेलं, 1 वाटी दूध साईडला ठेवलेलं नंतर टाकण्यासाठी. म्हणून दूधला चांगली उकळी येऊ द्यायचे. दूधला चांगले उकळल्यानंतर मगाशी जे काही वेलची पावडर मी कुटून घेतले साईडला ठेवलेल्या, आणि त्याच खलबत्त्यामध्ये जे काही तांदूळ मी थंड झाले ते आता खलबत्त्यामध्ये टाकून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी केशर पण टाकत आहे खिरीमध्ये. तर केशरचे 4-5 काड्या घेऊन त्याच्यामध्ये गरम दूध घालून ते वाटी बाजूला ठेवलेली आहे, जेणेकरून केशरचा चांगला कलर उतरेल दुधामध्ये. तर हे साईडला करून ठेवलेलं आहे. तर मी आधी म्हणल्याप्रमाणे मला तांदूळ मिक्सरला लावायचं होतं, लाईट गेलीमुळे ते शक्य झालं नाही आहे. तर ते आता मी खलबत्त्यामध्येच बारीक करून घेते. वेलची कुटून मी दुधामध्ये ॲड केलेलं आहे. आता तांदूळ पण खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. थोडंसं ओबडधोबडच कुटून घ्यायचं, जास्त बारीक पण कुटून घ्यायची गरज नाही. तर तुम्ही बघू शकता हे पण झटपट असे होतं, जास्त वेळ नाही लागत हे पण कुटायला. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी झटपट एक 5 मिनिटामध्ये कुटून झालेलं आहे. तर बघू शकता असं रवा चांगलं मोठं असं जाडसर कुटून घ्यायचं. हे पण आता हे पातेल्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि जे काही रिमेनिंग दूध होतं ते पण नंतरचं एक वाटीत जे काही दूध होतं ते पण त्या पातेल्यामध्ये ॲड करायचं आहे. तर ह्याच्यामध्ये चवीनुसार साखर वगैरे टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता हे चांगलं तांदूळ घातल्यामुळे घट्टसर दूध झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये अजून एक मगाशी एक वाटी दूध राहिलं होतं ना, ते पण दूध ॲड करायचं आहे.
आणि मीडियम आचेवर चांगलं खीरला शिजू द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता जे काही रिमेनिंग दूध राहिलं होतं तर मी आता ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. तर बघू शकता अशा प्रकारे दूध टाकून झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये चवीनुसार साखर टाकायचं आहे. चवीनुसार साखर टाकून घ्यायचं आहे. साखर, वेलची पावडर तर आधीच टाकलेली आहे आणि जे काही मगाशी आपण केशर दुधामध्ये मिक्स करून ठेवले ते पण टाकून घ्यायचे, जेणेकरून खीरला चांगली अशी टेस्ट येईल. आणि त्याच्यानंतर मी घरी पेढे होते तर पेढे पण टाकून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता पुढे 2 पेढे घेतलेले आहेत मी, तुम्ही बघू शकता. आणि खीरला कंटिन्यू हलवत राहायचं, नाही तर जे काही तांदूळ आपण बारीक केलेलं ते खाली पातेल्याला लागून जायचे चान्सेस असतात.
घरी सांगत असते, पण तू कधीच माझ्या घरी येत नाही.
केशर दूध ॲड करून घ्यायचं, जे काही चांगलं कलर उतरलेलं आहे दुधामध्ये तुम्ही बघू शकता, ते ॲड करायचं जेणेकरून खीरला अजून चांगली टेस्ट येईल. आणि खीर कंटिन्यू हलवत राहायचं. तुम्ही बघू शकता खीरला चांगली उकळी आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आता चवीनुसार साखर टाकून घ्यायचं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं. तर तुम्ही बघू शकता खीरला चांगली उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी साखर तर चवीनुसार टाकलेली आहे, वेलची पावडर टाकलेलं आहे, बघू शकता साखर टाकून घ्यायचं. जर तुम्हाला साखर आवडत नसेल तर तुम्ही गूळ पण टाकू शकता. तुम्हाला साखर आवडत नसेल तर तुम्ही गूळ पण टाकू शकता. करायचं काही खीर चांगली शिजू जायचं, खीर थंड झाल्यानंतर गूळ टाकायचं आहे. गरम दुधामध्ये गूळ टाकायचं नाही, जेणेकरून खीर फुटू शकते. त्यामुळं तर ते एक नक्की टिप्स लक्षात ठेवा तुम्ही. तर बघू शकता ह्याच्यामध्ये साखर टाकल्याने पेढे घेतलेले 2 साखरकंदी पेढे आहेत. तर पेढ्याला मी थोडंसं वाटीमध्ये दूध बारीक करून घेतलेले आणि त्याच्यामध्ये दूध मिक्स करून त्याची प्युरी करून घेते. म्हणजे चांगली प्युरी झाल्यानंतर खिरीमध्ये ओतून जायचं, जेणेकरून खीरला चांगली दाटसरपणा येईल. तर ते बघू शकता आता ह्याच्यामध्ये ओतून घेतलेले आहे पातेल्यामध्ये खीरमध्ये. तर बघू शकता अगदी खीर झालेलं आहे. तर ड्रायफ्रूट पण मी ॲड केलेले आहे. आता झटपट अशी तांदळाची खीर झालेली आहे. 5 मिनटं ह्याला अजून मिडियम आचेवर शिजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी 5 मिनटामध्येच आपली खीर रेडी होऊन जाईल. तर तुम्ही ह्या मार्गशीर्ष गुरुवारला ह्या पद्धतीची खीर तुम्ही नक्की ट्राय करून घ्या. किंवा आधेमध्ये कधी पण तुम्हाला स्वीट असं खाऊ वाटत असेल तर त्यावेळेस बाहेरचं स्वीट मार्टमधून न आणता तुम्ही घरच्या घरी अवेलेबल साहित्यामध्ये आज झटपट अशी होणारी तांदळाची खीर करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझे सोशल मीडियावर पण तुम्हाला फॉलो करून विसरू नका, जसे की.